बागेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने आणि छत्रपती शिवरायांच्या वारसाने या भूमीमध्ये आपण काम करतोय. या भूमीतला हा तरुण सुपुत्र आनंदभाऊ भास्कर, खरं तर हा चिरंजीव बी एस सी ॲग्री झालेला आहे. आमदार साहेब, या मुलाचं शिक्षण माझ्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे तुमच्यापेक्षा मी म्हणणार नाही, पण माझ्यापेक्षा जास्त आहे. आपल्यापेक्षा काय जास्त आहे हे आपण स्वीकारलं पाहिजे. आणि खरं तर मला आनंद या गोष्टीचा आहे की बाबा तू कोणी नाही, तू एक साधा मुलगा आहे, तुझं नाव आहे आनंद. आनंद या शब्दाची प्रचिती आज या शिवभूमीला झाली. कुठलंही पद, कुठलीही प्रतिष्ठा न ठेवता साधा माणूस शिवभूमीचा मावळा कसा असू शकतो या गर्दीने आज दाखवून दिलेला आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे. नाही तर काय होतं, गर्दी होते आमदार, खासदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती सभापती. आज आमचा आनंद जिंकला. मला इतक्या तरुणांचे फोन आले, दादा सगळं सोडा पण इकडे या. म्हटलं का? नाही म्हटलं खूप आमचे तरुण मंडळी आज दोन तालुक्यातले इथं जमलेले आहेत आणि आनंदचा वाढदिवस साजरा होतोय. मला खूप अभिमान या गोष्टीचा आहे की तरुणामध्ये एक सदविचार, एक चांगल्या पद्धतीची जिद्द, चिकाटी आणि कर्तृत्वाची उंची गाठत असताना मी माझ्या स्वतःच्या कार्यकर्तृत्व काय करू शकतो आणि मला ते नेहमी आम्हाला तेच अपेक्षित आहे. सन्माननीय व्यासपीठ आपण इथं जे बसलात, मी खरं तर एकाचं नाव घेतलं तर अनेकाची नावं राहतील, म्हणून मला माफ करा, मी आता कुणाची आपल्या सर्वांची नावं घेणार नाही. मी आता अतुल शेठचं नाव घेतो कारण का ते आपले सगळ्यांचे प्रमुख आहेत आणि प्रमुखाचं नाव घेतलं म्हणजे संपूर्ण तालुका आला. मग त्याच्यामध्ये आशाताई सुद्धा आल्या, मी सुद्धा आलो, आपण सर्व आला, सगळे लोक आले. आणि खरं तर हा आनंद द्विगुणित करण्यासाठी विचारधारा या तरुणांनी आपल्यासमोर आदर्श ठेवला. वेद या नावाने त्यांनी जे ढोल पथक चालू केले त्याच्यामध्ये एक नाही, दोन नाही, दहा नाही, पन्नास नाही, शंभर मुलांच्या ढोलची ताकद घेऊन शिवगर्जना त्यांनी या शिवभूमीची उभी केली. म्हणून त्याचं मनापासून कौतुक करतो की शंभर शंभर ढोलाची सलामी, शंभर ढोलाची सलामी सोपी नाही. माझ्यावर लक्ष ठेव, भविष्यात मी जर जिंकलो तर शंभर ढोल माझ्या मागे वाजले पाहिजे.
अशी हो आपलं आपला आता क्यू अतुल शेठ आता क्यू मध्ये असलं काय हरकत आहे, तुम्ही मी आपण सगळे. बघा, स्पर्धा ही सकारात्मक असली पाहिजे, पॉझिटिव्ह असली पाहिजे, खेळाडू वृत्तीची असली पाहिजे. आदरणीय राजू शेठ पवार इथं आहे. पवार म्हटलं तर बापरे, अख्ख्या राज्यात चर्चा पवारांची. आणि खरं तर हा तुमच्या साडूचा मुलगा आहे. मंगेश रावांनी खरं तर आपल्या सर्वांचं नाव मोठं केलं. आज नाशिक ही उद्योगाची मोठी नगरी आहे, म्हणजे मुंबईनंतर पुणा आणि पुण्यानंतर नाशिक. ते M S C M S C agri शास्त्रयुक्त व्यवस्थेचे ते सदन विचाराचे अतिशय जबाबदार व्यक्तिमत्व आहे. मुलं त्यांनी घडवली. आज आमचा आनंद आहे त्याचा दुसरा भाऊ हर्षवर्धन, हर्ष. खरं तर ही तरुण मुलं, मी आपल्याला सांगतो की आपल्या तरुणाईला हे गोष्ट निश्चित करा तुम्ही, हे जीवन खूप गोड आहे, हे चांगलं आहे. ह्या जगण्यावर, ह्या जन्मावर शतदा प्रेम करावे. आयुष्यामध्ये कर्तृत्वाच्या उंचीला सलाम होतो. कर्तृत्वाच्या दिशेने पाऊल टाका. हा तालुका पर्यटन झालेला आहे, आपल्याला रोजगाराच्या संध्या उपलब्ध झालेल्या आहेत. भविष्यामध्ये छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा हा छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये उभा राहतोय आणि म्हणून आपल्या सर्वांची आता जबाबदारी वाढणार आहे. बिबट सफारी आम्ही चालू करतोय पुढच्या काही दिवसांमध्ये आणि निश्चितपणे पर्यटक वाढणार आहे. आणि मग तरुणांना आता तुम्ही जे आता हातामध्ये शस्त्र घेतलेलं आहे स्वागताचं, कलात्मकाचं, एक कला संचलनाचं, ते आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. ॲग्रिकल्चर फील्डमध्ये तुम्ही चांगलं काम केलं, आज हॉटेल व्यवसायामध्ये तुम्ही सुद्धा उतरलेले आहेत, म्हणून आनंद आहे. हॉटेल व्यवसायामध्ये तुम्ही एक चांगले व्यवसाय, हॉटेल व्यवसाय झालेले आहात, उद्योजक म्हणून पुढे नावाजलेले आहेत. अशाच पद्धतीचा कार्यकर्त्याचा ठसा, त्याचा आदर्श आमच्या तरुणांनी स्वीकारावा अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे. मी अधिकचं काही बोलणार नाही. मी आनंदला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. तू सगळे तरुण जे प्रेमामध्ये पाडलेत त्याचा मला शंभर टक्के आमच्या सर्वांना आनंद व्यक्त करत असताना एक चांगल्या पद्धतीची भूमिका घेऊन आताच्या तरुणांनी अशाच पद्धतीचं मैत्रीचं नातं जपलं पाहिजे. आदरणीय अतुल शेठ बोलले गोष्ट खरी आहे. आयुष्यातली सगळ्यात मोठी संपत्ती विविध क्षेत्रातले मित्र परिवार हे आपल्याबरोबर असले पाहिजे आणि आपण त्यांच्याबरोबर असलो पाहिजे. आयुष्यामध्ये मित्र साकारले पाहिजे, ते जपले पाहिजेत आणि त्यांच्याबरोबर आपण सर्वांनी वाटचाल केली पाहिजे. एवढाच मेसेज आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने देतो. तुला उदंड आयु आरोग्याच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
आनंद तू यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत, आयुष्यवंत हो आणि या शिवजन्मभूमीचं नाव या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तुझ्या तरुणाईच्या निमित्ताने आमच्या सर्वांना आनंद वाटेल असा आनंदयुक्त व्यवस्थेच्या निमित्ताने आमची उंची उभी कर. एवढाच विचार आणि एवढाच आशीर्वाद तुला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद. दरम्यानच्या काळामध्ये.